नमस्कार मित्रांनो, पहिला स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे 48 खासदार आलेत ते कोण कोण खासदार आहेत, त्यांना किती मतं पडले आणि किती मताने ते निवडून आलेले आहेत, या सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सर्व 48 ते 48 जे खासदार आहेत त्यांची आपण नावे आणि त्यांना किती मते पडले आणि किती लीडनं सर्व प्रकारच्या गोष्टी जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपण सुरुवात करूया अहिल्यानगरमधून. अहिल्यानगरमधून जे आहे मित्रांनो निलेश लंके हे जे आहे खासदार झालेले आहेत. त्यांना टोटल 6,24,797 एवढी जे आहे त्यांना मतं पडलेले आहेत आणि त्यांचं लीड म्हणजे ते जे आहे 28,929 मतांनी जे आहे ते निवडून आलेले आहेत. पुढं जर अकोल्यात जर आपण पाहायला गेलं तर अनुप संजय धोत्रे हे जे आहे भारतीय जनता पार्टीचे जे आहे मित्रांनो उमेदवार होते, ते खासदार झालेले आहेत. त्यांना 4,57,030 एवढी मतं पडलेली आहेत आणि त्यांचं मार्जिन म्हणजे त्यांचं मताचं लीड आहे 40,626 इतकं त्यांचं जे आहे लीड आहे. पुढं जर आपण अमरावतीमध्ये पाहायला गेलं तर इथं जे आहे बलवंत बसवंत वानखडे हे जे आहे ह्याच्यामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे काँग्रेसचे हे उमेदवार होते, ते निवडून आलेले आहेत. त्यांना 5,26,271 एवढी मतं पडली होती आणि त्यांना 19,731 एवढ्या मताने ते जे आहे निवडून आलेले आहेत. पुढं जर छत्रपती संभाजीनगरमधलं पाहायला गेलं तर भुमरे संदीपान आसाराम म्हणजे संदीपान भुमरे हे जे आहे शिवसेनेचे उमेदवार होते, ते निवडून आलेले आहेत. त्यांना 4,76,130 एवढी मते पडलेली आहेत आणि त्यांना 1,34,650 एवढ्या जे आहे मित्रांनो मताने ते निवडून आलेले आहेत. पुढं भंडारा गोंदियामध्ये जर पाहिलं तर इथं काँग्रेसचे प्रशांत यादवराव पडोळे हे जे आहे निवडून आलेले आहेत. त्यांना 5,87,413 एवढी मतं मिळालेली आहेत आणि 37,380 ज्या आहे मित्रांनो ते मार्जिननी म्हणजेच मताने ते निवडून आलेले आहेत. पुढे जर बीडमध्ये पाहायला गेलं तर बीडची लढत हे एकदम अतितटीची होती, कारण का 9 वाजेपर्यंत निकाल लागलेला नाही. एकदम शेवटच्या क्षणी जे आहे मित्रांनो निकाल लागलेला होता. ह्याच्यामध्ये बजरंग मनोहर सोनवणे हे जे आहे शरद पवार गटाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार होते, ते निवडून आलेले आहेत. त्यांना 6,83,950 एवढी मतं मिळालेली आहेत आणि ते 6,553 एवढ्या जे आहे मतांनी निवडून आलेले आहेत. पुढे जर बारामतीमध्ये पाहायला गेलं तर इथं जे आहे सुप्रिया सुळे शरद पवार गट यांच्या जे आहे मित्रांनो उमेदवार होते आणि त्यासुद्धा जे आहे 7,32,312 एवढं त्यांनी मताधिक्य घेतलेलं आहे आणि 1,58,333 एवढ्या मतांनी ते जे आहे निवडून आलेले आहेत. पुढे भिवंडीमध्ये पाहायला गेलं तर बाळ्यामामा म्हणजेच सुरेश गोपीनाथ म्हात्रे हे जे आहे 4,99,464 मतांनी ते जे आहे त्यांना मतदान झालेलं होतं. हे सुद्धा शरद पवार गटाचे उमेदवार होते आणि ह्यांचं जे आहे जिंकण्याचं मार्जिन जे होतं ते होतं 6,000 66,121 एवढे जे आहे ते मतांनी निवडून आलेले आहेत. पुढं बुलढाणामध्ये पाहायला गेलं तर इथं शिवसेनेचे उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव हे जे आहे निवडून आलेले आहेत. त्यांना 3,49,867 एवढी मतं मिळालेली आहे आणि त्यांना 29,479 एवढ्या मतांनी ते निवडून आलेले आहेत. चंद्रपूरमध्ये पाहायला गेलं तर इथं काँग्रेसच्या धानोरेकर प्रतिभा सुरेश ह्या ज्या आहे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्यांना 7,18,410 एवढी मतं मिळालेली आहे आणि ह्यांनी 2,60,406 एवढ्या मतांनी जे आहे विजय मिळवलेला आहे. धुळेमध्ये पाहायला गेलं तर बच्चाव शोभा दिनेश यांच्या जे आहे 5,83,866 एवढे त्यांना मतदान पडलेले आहेत. ह्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या आणि 3,831 मतांनी त्या जे आहे निवडून आलेल्या आहेत. पुढे दिंडोरीमध्ये पाहायला गेलं तर भास्कर मुरलीधर बंगरे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे उमेदवार, त्यांना 5,77,339 एवढे मताधिक्य झालेले आहेत आणि 1,13,199 एवढ्या मतांनी ते जे आहे निवडून आलेले आहेत. पुढं जर गडचिरोली चिंबूरमध्ये पाहायचं तर तिथं डॉक्टर क्रिशन नामदेव हे जे आहे काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यांना 6,17,792 एवढी जे आहे मतं मिळालेले आहेत आणि ह्यांचं मार्जिन आहे 1,41,696 एवढ्या मतांनी ते जे आहे निवडून आलेले आहेत. पुढं अशोक महादेवराव नेते हे जे आहे त्यांचे विरुद्ध पक्षातले म्हणजे त्यांचे विरोधक होते. त्याच्यानंतर हातकंगणेमध्ये जे आहे धैर्यशील संभाजीराव माने हे जे आहे शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यांना 5,20,190 एवढी मतं मिळालेली आहेत आणि त्यांचं मार्जिन आहे 13,426. पुढे मध्ये हिंगोलीमध्ये पाहायला गेलं तर आष्टीकर पाटील नागेशराव हे जे आहे निवडून आलेले आहेत. हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार होते. त्यांना 4,92,535 एवढी मतं मिळालेली आहेत आणि त्यांचं जिंकण्याचं मार्जिन म्हणजे 1,08,602 एवढ्या मतांनी ते निवडून आलेले आहेत. जळगावमध्ये पाहायला गेलं तर स्मिता उदय वाघ ह्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार होत्या. त्यांना 6,74,428 एवढी मतं मिळाली आहेत आणि त्यांचं जे आहे लीड आहे 2,51,594 एवढ्या मतांनी त्या निवडून आलेल्या आहेत. पुढे जालनामध्ये पाहायला गेलं तर इथे इंडियन नॅशनल काँग्रेसचे उमेदवार कल्याणराव काळे हे जे आहे 6,07,897 एवढ्या मतांनी ते जे आहे निवडून आलेले आहेत आणि त्यांचं मार्जिन आहे 1,09,958. पुढं कल्याणमध्ये पाहायला गेलं तर इथं जे आहे शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे हे उमेदवार होते आणि त्यांना 5,89,636 एवढे जे आहे मतं पडलेले आहेत आणि त्यांचं जिंकण्याचं मार्जिन आहे 2,09,144 एवढ्या मतांनी ते निवडून आलेले आहेत.
पुढे कोल्हापूरमध्ये पाहायला गेलं तर छत्रपती शाहू संभाजी हे जे आहे काँग्रेसचे उमेदवार होते ते इथे निवडून आलेले आहेत. त्यांना 7,54,522 एवढी मतं मिळाली आहेत आणि त्यांना 1,54,964 एवढ्या मतांनी ते निवडून आलेले आहेत. पुढे लातूरमध्ये पाहायला गेलं तर इथं जे आहे शिवाजी भंडारा काळगे हे जे आहे महाराष्ट्र काँग्रेसचे जे आहे उमेदवार होते त्यांना 6,09,021 एवढी मतं मिळालीत आणि ते 61,000 जे आहे ते मताने निवडून आलेले आहेत. पुढे जर माढामध्ये पाहायला गेलं तर इथं धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे उमेदवार होते, ते इथं निवडून आले. त्यांना 6,22,213 एवढे मताधिक्य पडलेले आहेत आणि 1,20,837 एवढ्या मतांनी ते जे आहे निवडून आलेले आहेत. पुढे मावळमध्ये पाहायला गेलं तर इथं श्रीरंग आप्पा चंदू बारणे हे जे आहे उमेदवार शिवसेनेचे होते, हे इथं निवडून आलेले आहेत. 6,92,832 एवढं त्यांना मताधिक्य पडलेलं आहे आणि ते 96,715 एवढ्या मताने जे आहे निवडून आलेले आहेत. आता मुंबई नॉर्थमध्ये पाहायला गेलं तर इथं पियुष गोयल भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, त्यांना 6,80,146 एवढे मतं मिळाली होती आणि ते 3,57,608 एवढ्या मताने जे आहे मार्जिनने निवडून आलेले आहेत. पुढे मुंबई नॉर्थ सेंटरमध्ये जे आहे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड ह्या ज्या आहे उमेदवार होत्या त्या निवडून आलेल्या आहेत. त्यांना 4,45,545 एवढी मतं मिळालेली आहेत आणि त्या 16,514 एवढ्या मताने जे आहे निवडून आलेले आहेत. मुंबई नॉर्थ ईस्टमध्ये जे आहे संजय दीना पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार होते, त्यांना 4,50,937 एवढी जे आहे मतं मिळाले आहेत आणि 29,861 एवढ्या मताने ते निवडून आलेले आहेत. मुंबई साऊथमध्ये जे आहे अरविंद गणपत सावंत हे निवडून आलेले आहेत. हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार होते आणि ह्यांना 3,95,655 एवढी मतं मिळालेली आहेत आणि 52,673 एवढ्या मताने ते निवडून आलेले आहेत. मुंबई साऊथ सेंटरमध्ये पाहायला गेलं तर इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनिल यशवंत देसाई हे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यांना 3,95,138 एवढी मतं मिळाली आहेत आणि 53,384 एवढ्या मताने ते निवडून आलेले आहेत. नागपूरमध्ये पाहायला गेलं तर इथं नितीन गडकरीजी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, त्यांना 6,55,027 एवढी मतं मिळाली होती आणि त्यांना 1,37,603 एवढ्या मताने ते जे आहे निवडून आलेले आहेत. नांदेडमध्ये पाहायला गेलं तर इथं जे आहे चव्हाण वसंतराव बलवंतराव हे काँग्रेसचे उमेदवार होते, यांना 5,28,894 एवढी मतं मिळाली आहेत आणि ते 59,442 एवढ्या मतांनी ते निवडून आलेले आहेत.
पुढं नंदुरबारमध्ये पाहायला गेलं तर इथं ॲडव्होकेट गोवाल पडवी हे जे आहे निवडून आलेले आहेत. हे काँग्रेसचे उमेदवार होते. ह्यांना 7,45,998 एवढी मतं मिळाली होती आणि 1,59,121 एवढ्या मताने ते विजयी झालेले आहेत. नाशिकमध्ये पाहायला गेलं तर इथं राजाभाऊ वाजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार होते. त्यांना 6,16,729 एवढी मतं मिळाली आहेत आणि 1,62,000 मतांनी ते निवडून आलेले आहेत. परत त्याच्यानंतर धाराशिवचं पाहायला गेलं तर इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर होते आणि ह्यांना 7,48,752 एवढी मतं मिळाली आहेत आणि 3,29,846 एवढे त्यांना जे आहे मताधिक्यतेने ते विजयी झालेले आहेत. पालघरमध्ये पाहायला गेलं तर हेमंत विष्णू सावरा हे जे आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, ते 6,01,244 त्यांना मतं मिळाले आहेत आणि ते 1,83,306 मतांनी विजयी झालेले आहेत. परभणीमध्ये पाहायला गेलं तर संजय जाधव हे जे आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार होते, त्यांना 6,01,343 एवढे मतं मिळाले आहेत आणि 1,34,061 एवढ्या मताने ते जे आहे निवडून आलेले आहेत. पुणेमध्ये पाहायला गेलं तर मुरलीधर मोहोळ हे उमेदवार होते भारतीय जनता पार्टीचे आणि ते 5,84,728 एवढी मतं त्यांनी घेतली होती आणि 1,23,038 एवढ्या मताने ते जे आहे निवडून आलेले आहेत. आता रायगडमधलं पाहायला गेलं तर इथं जे आहे सुनील तटकरे हे जे आहे इथून अजित पवार गटाचे एकमेव असे उमेदवार होते आणि त्यांना 5,08,352 एवढी मतं मिळालेली आहेत आणि 82,784 एवढ्या मताने ते जे आहे निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर रामटेकमध्ये पाहायला गेलं तर श्यामकुमार बर्वे हे जे आहे काँग्रेस पार्टीचे उमेदवार होते, त्यांना 6,13,025 एवढे जे आहे मत मिळाले आहेत आणि 76,768 एवढ्या मताने ते निवडून आलेले आहेत. पुढं रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे हे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे होते, ते निवडून आलेले आहेत. त्यांना 4,48,514 एवढी मतं मिळाले आहेत आणि 47,858 एवढ्या मताने ते निवडून आलेले आहेत. रावेरमध्ये रक्षा खडसे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होत्या, त्यांना 6,30,879 एवढे मतं मिळाले होते आणि ते 2,72,183 एवढ्या मताने त्या निवडून आलेल्या आहेत. सांगलीमध्ये जे आहे विशालदादा पाटील हे जे आहे अपेक्ष उमेदवार होते, त्यांना 5,71,766 एवढी मतं मिळाली आहेत आणि ते 1,53,000 एवढ्या मताने ते निवडून आलेले आहेत. सातारामध्ये पाहायला गेलं तर इथं श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, राजेंना 57,000 5,71,134 एवढी मतं मिळाली आहेत. त्यांचं मार्जिन आहे 32,771चे. त्याच्यानंतर शिर्डीमध्ये पाहायला गेलं तर भाऊसाहेब राजाराम वाकचौरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार होते, त्यांना 4,76,900 एवढी मतं मिळाली होती आणि 50,529 एवढे जे आहे त्यांना मतांनी ते विजयी झालेले आहेत. पुढं शिरूरमध्ये पाहायला गेलं तर डॉक्टर अमोल कोल्हे हे जे आहे शरद पवार गटाचे उमेदवार होते, त्यांना 6,98,792 एवढी मतं मिळाली आहेत आणि 1,40,951 एवढ्या फरकाने ते निवडून आलेले आहेत. सोलापूरमध्ये पाहायला गेलं तर इथं प्रणिती शिंदे यांना जे आहे 6,20,225 एवढी मतं मिळाले आहेत आणि त्या 74,197 एवढ्या मताने त्या निवडून आलेल्या आहेत. ठाणेमध्ये पाहायला गेलं तर नरेश म्हस्के यांना जे आहे शिवसेनेचे ते उमेदवार होते, 7,34,231 एवढी जे आहे त्यांना मतं मिळाले आहेत आणि 2,17,011 एवढ्या मताने ते निवडून आलेले आहेत. वर्धामध्ये पाहायला गेलं तर अमोर शरदराव काळे ते हे शरद पवार गटाचे उमेदवार होते, त्यांना 5,33,106 एवढी मतं मिळाली आहेत आणि 81,648 एवढ्या मताने ते निवडून आलेले आहेत. यवतमाळ वाशिममध्ये जे आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे गटाचे उमेदवार त्यांना जे आहे 5,94,807 एवढी मतं मिळाली आहेत आणि 94,437 एवढ्या मताने ते निवडून आलेले आहेत. मुंबई नॉर्थ वेस्टमध्ये जे आहे रवींद्र दत्तात्रय वालकर शिवसेना हे जे आहे उमेदवार होते, 4,52,644 यांना एवढी मतं आलेले आहेत आणि सगळ्यात छोटा विजय जर कोणता असेल तर तो ह्यांचा आहे. ह्यांना फक्त 48 मताने हे जे आहे निवडून आलेले आहेत. 48 मतांनी ते निवडून आलेले आहेत शिवसेनेचे रवींद्र दत्तात्रय वालकर. तर त्यांना 4,52,644 एवढे मते मिळालेली आहेत, फक्त 48 मतांनी ते निवडून आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे 48 खासदार आपल्या महाराष्ट्रातील होते. ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर भाजपाचे 9, त्याच्यानंतर काँग्रेसचे 13, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 9, त्याच्यानंतर शरद पवारचे 8, अशा प्रकारचे जे आहे हे खासदार निवडून आलेले आहेत. महाविकास आघाडीचा ह्यावेळी जास्त उमेदवार निवडून आलेले आहेत. एक्झिट पोल वेगळा सांगत होता, मात्र हे दृश्य थोडंसं वेगळं आहे. एक्झिट पोलच्या अपोजिट ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे खासदार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.